शेतकरी मित्रांनो नमस्कार. भरपूर शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत की थंडीमुळे आपल्या खरबूज टरबूज पिकाची वाढ ही खुंटलेली आहे. आता नेमकं आपण कोणते मॉलिक्यूल सोडून आपल्या पिकाची वाढ किंवा जमिनीमध्ये उष्णता निर्माण करू शकतो? उष्णता निर्माण करणारे तीन ते चार पदार्थ मी तुम्हाला सांगतो. एक म्हणजे सल्फर, एकरी तीन किलो सोडू शकता. दुसरं म्हणजेच गूळ, एकरी पाच किलो सोडू शकता. तसेच तुम्हाला जर स्लरी निर्माण करायची असेल तर स्लरीमध्ये तुम्ही पाच किलो सरकी ढेप, पाच किलो गूळ याचं एकत्रित मिश्रण करून तुम्ही त्याच्यामध्ये दोन लिटर हे दूध टाकून ते मिश्रण तुम्ही एकत्रित मिक्स करून तुम्ही आपल्या पिकाला ते मिश्रण आठ दिवस सोडू द्यायचं किंवा चार दिवस सोडू द्यायचं आणि नंतर ते आपल्या पिकाला सोडल्यामुळे जमिनीमध्ये उष्णता निर्माण होईल आणि एकंदरीत आपल्या पिकाची मुळांची ग्रोथ व्हायलाही सुरुवात होईल. तुम्ही सरळ सरळमध्ये सल्फरसुद्धा तीन तीन किलो एकरी हे सोडू शकता किंवा मी सांगितलेली स्लरीसुद्धा तुम्ही हे ते सोडू शकता. आपल्या वेलवर्गीय पिकामध्ये, खरबूज पिकामध्ये, टरबूज पिकामध्ये मुळांवर का काम करा. मुळांवर काम करायचं असेल तर नेमकं आपण काय सोडावं, काय करावं याची संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलवरती, यूट्यूब चॅनलवरती हे देत आलेलो आहे आणि आता कंटिन्यूमध्ये तुम्हाला त्याची माहितीही आपण प्रोव्हाइड किंवा दे देण्याचा हे नक्कीच प्रयत्न करणार आहे. प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. धन्यवाद.